अधिकाराचं काम कोरोनाचे नियम.
कोरोनाचे नियम का? कुठे आहे तुम्ही?
आपलं काय परिचय?
करण इंदर सिंग चरावंडे.
हा.
करण इंदर सिंग चरावंडे, किनगावाडी.
गेले का कामाला?
बर, काय पद आहे तुमचं?
सर, पद नाही.
हां.
कामाला गेले का?
मी लाभार्थी सर, कुशलची फाईल दाखल.
बर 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 आप हे लाभार्थी आहे.
हे लाभार्थी
आपलं काय, आप लाभार्थी आहे का कर्मचारी?
हे लाभार्थी.
मी इथं कर्मचारी कोण आहे?
बसलो तर आम्ही आता.
तुम्हीच बसले का? इथं कर्मचारीच नाहीये.
म्हणून म्हणून हे बघा, म्हणून आम्ही पहिलंही सांगितलं की पंचायत समितीच्या बीडीओचं कारभाराकडे आणि कर्तव्यामध्ये खूप मोठा कसूर आहे पंचायत समिती बीडीओ अंबड.
हा, म्हणजे गेले का आज? गेले का? नाही गेले कामाला आज बा- बाजू सांगायला
बघा, इथं लाभार्थी बसले खुर्च्यावर, नेमकं लाभार्थी आहेत का कर्मचारी आहेत का इतर कोणी आहेत हे कळायला काही तयारच नाही.
गेले बाजू सांगायला. लाभ गेले म्हणलं बाजू सांगायला.
याच्यावरून कळून येत आहे की पंचायत समिती अंबड बीडीओ यांचं आपल्या कारभाराकडे किती मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे. आणि ह्या हा सगळा जो कारभार आहे जनतेच्या करातून चालू आहे. जनतेचा टॅक्स कटणार, बीडीओला पगार भेटणार, मस्त एसीत बसणार, जनता गए खेत में आणि हम रहे एसी में, अशा प्रकारचा कारभार चालू आहे अंबड पंचायत समिती.
हवेत.
या करा, सुरू करा. सुरू केला का?
हो. जेवायचं टायमिंग एक ते दोनच आहे.
कृषी विभागामध्ये आपण आलेलो आहोत. सर्व कर्मचारी या ठिकाणी दिसून येत नाही. आणि जेवा जेवा जेवा. आता का बीडीओ साहेबांना अशी विनंती आहे, ज्या ठिकाणी कारभार चालतो त्या ठिकाणी जेवण काहीतरी जेवाची व्यवस्था करा लोकांना. अशा पद्धतीनं कारभार अंबड पंचायत समितीचे बीडीओ करत आहेत. आणि बांधकाम विभागाचं काम चालू आहे जोरात, परंतु इथं पण कोणाच्या कोणाला ओळख म्हणून जे महाराष्ट्र शासनातर्फे आयडेंटिटी कार्ड देण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी दिसून येत नाही. मग याच्यावरून पण आपल्याला अजून एक विभागाचा प्रकार अंबड पंचायत समिती बीडीओ यांचा कारभार अजूनही या कार्यालयामध्ये पण दिसून आलेला आहे की किती पारदर्शीपणाने चालू आहे. या ठिकाणी कोण अधिकारी, कोण कर्मचारी आहे, कोण सामान्य जनता आहे का इतर बाहेरचे कोणी लोक येऊन बसलेले आहेत हे आपल्याला दिसून येत नाही, स्पष्टता जाणवत नाही. आणि यावरून निश्चितच पंचायत समिती अंबडचे बीडीओ यांचा सत्कार करायला काहीच हरकत नाही. आणि त्यांच्याबरोबरच एवढ्या मोक्याच्या ठिकाणी जे की पूर्ण तालुक्याचा कारभार चालतो अशा तालुक्याच्या बीडीओवर जिल्हा अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं किती नियंत्रण आहे, ते किती वेळेस भेटी देतात आणि काय करतात आणि त्यांना सर्वसामान्य जनतेचे किती घेणे देणं आहे यावरून दिसून येत आहे. तर बघू शकता आपण अंबड पंचायत समिती अंबड.
सर, काय काम चालू आहे? काय काम चालू?
गोशवारा काढण्यात आला.
गोशवारा काढणं. तुम्ही कर्मचारी आहात का सामान्य जनतेमधूनच आलेले माणसं आहेत तुम्ही? म्हणजे कर्मचारी आहात की सामान्य जनता आहे?
कनिष्ठ सहाय्यक.
कनिष्ठ सहाय्यक आहे. सर, आपल्या गळ्यामध्ये I card दिसत नाहीये. तुम्हाला I card दिलेलं नाहीये का तुम्ही घालत नाहीये?
आहे.
कनिष्ठ सहाय्यक हे चुप्पी साधत आहात आणि हे चेअरमधून उठून जात आहात. याच्यामधून आपल्याला कळतं.
कनिष्ठ सहाय्यक मस्त प्रमाणे I card विचारल्यावर हसण्यावर काय चालणार आहे? अरे कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा म्हणण्याची वेळ परत एकदा आलेलीच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांना आम्ही असा प्रश्न विचारित आहे की कुठं नेऊन ठेवला तुम्ही महाराष्ट्र, हे म्हणण्याची सामान्य जनतेला वेळ आलेलीच आहे. आणि आणि तुम्ही सगळ्या जनतेने बघितलेलंच आहे अंबड पंचायतचा अंबड पंचायत समितीचा कारभार.